हाय हॅलो नमस्कार, तर मी सोनाली, माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. कशा आहात? मस्त मजेत ना? तर आज आपण छोटीशी एक ट्रिप प्लॅन केलेली आहे आणि ती म्हणजे आपण देवदर्शनासाठी जाणार आहोत. तर कुठले कुठले देवदर्शन करणार आहोत ते मी तुम्हाला सांगते. तर आता सर्वात प्रथम आपण जाणार आहोत थेऊरच्या चिंतामणी गणपती बाप्पाला. तर आपण देवदर्शनाला जाण्यासाठी आपले दोन फॅमिली आहेत, आमची एक फॅमिली आहे आणि यांचा मित्र आहे त्यांची एक फॅमिली आहे. म्हणजे अशा दोन गाड्या आपण ब-, देवदर्शनासाठी निघालो आहोत. तर सर्वात प्रथम आता इथे आपण सी एन जी भरून, कारण आपला प्रवास लांबचा आहे म्हणून आता सर्वात प्रथम आपण इथे सी एन जी भरून घेणार, घेणार आहोत. हे पहा, आणि सी एन जी भरताना नेहमी गाडीच्या बाहेरच उतरायला लागते, तुम्हाला सर्वांना माहीतच असेल. जसं आपण पेट्रोल भरताना गाडीत बसू शकतो तसं सी एन जी भरताना गाडीत बसू शकत नाही. तर आता सी एन जी वगैरे भरून झालेलं आहे आणि आता आपण निघालेलो पुढच्या प्रवासाला आणि आता आपण पोहोचलेलो आहोत थेऊरच्या चिंतामणी गणपतीला. तर आता इथे पार्किंग माहीत नव्हतं म्हणून आम्ही बाजारातच घुसलो होतो, हे पा-, पाहू शकता, कारण आज होतं इथे बाजारचा दिवस होता म्हणून आज आम्ही, अ, बाजारमध्ये घुसलो, पण परत टर्न मारून आम्ही पार्किंगमध्ये गाडी लावली आणि निघालो पुढच्या मस्तपैकी अशा गणपती बाप्पाच्या दर्शनाला. तर गर्दी काहीही नव्हती, छानपैकी असा सगळा मो-, रस्ता असा मोकळा होता. सकाळचे वाजले होते आठ वाजलेले होते. आता आम्ही आठ वाजता, आठ ते साडेआठ वाजले होते या दरम्यान आम्ही पोहोचलो होतो थेऊरमध्ये आणि आता आम्ही इथे दर्शनासाठी चाललेलो आहोत. आता इथे आपण घेणार आहोत, अ, हार, नारळ, पेढे, देवाचा प्रसाद देवाला दाखवण्यासाठी. तर हे पहा, इथं आता आपण आणि चपले आपल्या इथेच काढून ठेवणार आहोत आणि इथं आपण एक ताट घेतलेला आहे. आता आपण चाललो दर्शनाला, तर चला. हे बघा, लाईन वगैरे काही नव्हती, डायरेक्ट मंदिरामध्ये एंट्री होती. फक्त आता इथे मंदिरामध्ये फोटो काढण्यासाठी आणि व्हिडिओ काढण्यासाठी अलाउड नव्हतं म्हणून तो फोटो, तो तिथला व्हिडिओ मी काढलेला नाही आहे. बाहेरच्या मंदिरातला गाभाऱ्यातला फोटो नाही आहे, बाहेरच्या वरांड्यातला सगळा फ-, शूट केलेला आहे, पहा, पाहू शकता. आणि इथे ऊन लागू नये म्हणून वरती मंडपही घातलेला आहे. खूप छान अशी इथे मंदिराची व्यवस्था होती आणि स्वच्छता तर खूप सुंदर होती. तर आता इथे आपल्या गाभाऱ्यातलं दर्शन वगैरे गणपती बाप्पाचं झालेलं आहे आणि आता आपण जस्ट बाहेर निघालेलो आहे इथे पहा. आणि म्हणलं चला थोडंसं फोटो सेशन करावं म्हणून म्हणलं थोडंसं फोटो काढलं आहे, थांबलो होतो इथे.
तर आता इथे गणपती मंदिराचे इथे छानपैकी दर्शन वगैरे झालेलं आहे आणि मी इथे घेतलेले आहेत गजरे आणि एक दोन गजरे गाडीमध्ये लावायला घेतले आणि दोन गजरे म्हटलं चला लावूया म्हणून मी कॅसरमध्ये दोन गजरे लावले होते. आणि आता त्याच्यानंतर भूक लागली म्हणून आम्ही इथे नाश्त्यासाठी थांबलो होतो शिवनेरी मिसळमध्ये. पण मिसळ काय खायची नव्हती कारण प्रवासामध्ये कधीही तेलकट वगैरे खायचं नाही म्हणून साधा उत्तप्पाच घेतला होता. आणि आम्ही सगळ्यांनी उत्तप्पा घेतला होता, फक्त सोहमने आमच्या मिसळपाव घेतले होते कारण त्याला मिसळपाव खूप आवडते म्हणून. आणि प्रवासात कसं हलका फुलकं खाल्लेलं चांगलं असतं, जास्त स्पायसी वगैरे खाल्लं की मग थोडासा प्रवासाला त्रास होतो, म्हणून आपलं नेहमी असं हलकं फुलकं खायचं असतं. तर आता ते नाश्ता वगैरे झालेला आहे आणि ते बघा खूप सुंदर अशी बसण्यासाठी त्यांनी छानपैकी फोटो सेशनसाठीही त्यांनी जागा केलेली आहे. इथे बरेचसे लोक फोटो वगैरे काढत होते, व्हिडिओ काढत होते. म्हटलं चला आपणही आता इथे फोटो किंवा व्हिडिओ का काढून घेऊयात म्हणून तिथे एक दोन व्हिडिओ काढले आणि एक दोन व्हिडिओ फोटो काढले. तर आता निघालो होतो पुढच्या प्रवासाला. तर आता आपल्या इथं ग मंदिराच्या इथं सगळं दर्शन वगैरे झाल्यानंतर, नाश्ता वगैरे झाल्यानंतर आपण सरळ चाललेलो आहे आता तुळजापूरला. आता इथे तुम्ही पाहू शकता हे उजनी धरण आहे आणि उजनी धरणात हे शंकराचं महादेवाचं मंदिर आहे. पहा, हे तुम्हाला लांबून दिसत असेल. ते पावसाळ्यामध्ये पूर्णपणे पाण्यात बुडतं, म्हणजे कळसाच्या वरही पाणी येतं आणि उन्हाळ्यामध्ये जेव्हा पाणी कमी होतं तेव्हा हे असं पूर्णपणे ओपन होतं, तेव्हाच इथे दर्शनाला लोकांची खूप गर्दी असते आणि खूप असं हे बघा आता इथं पाणी कमी झालेलं आहे तर ते कळस वगैरे सगळं मंदिर असं अर्धं मंदिर दिसत आहे. पण जेव्हा पाऊस येतो, उजनी धरण भरलेलं असतं, तेव्हा हे पूर्णपणे ना पाण्यात असं बुडून जात असतं. हे महादेवाचं मंदिर आहे. तर आता इथे बघा सी एन जीची सोय होती म्हणून सी एन जी भरण्यासाठी लाईन खूप मोठी होती म्हणून सी एन जीला ते लाईनमध्ये लागले होते आणि इथं आम्ही येऊन बसत होते. ते खूप मोठं झाड होतं आणि झाडाखाली असे बसण्यासाठी छानपैकी असे बेंचेस केले होते. बघा इथे खूप छान सावली आणि खूप छान थंडगार हवा येत होती इथे. बघा एका झाडाची किंमत कळते आपल्याला, एक झाड लावलं तर किती त्याचा उपयोग असतो हे आपण पाहू शकता. तो खूप छान थंडगार हवा लागत होती इथे, म्हणून इथं थोडा वेळ रेस्ट केली आणि तोपर्यंत गाडीमध्ये सी एन जी भरून घेतला होता. तर आता चाललेला पुढच्या प्रवासाला. तर हे पहा, तर आता इथे लागलेलं आहे आपलं उजनीचं धरण लागलेलं आहे, पहा पाहू शकता.
पाणी सोडतात वाटतं है ना? इकडे पंढरपूरला जातो, इकडे खाली पंढरपूर.
खूप मोठं होतं आणि खूप छान असं लांबून तर खूप मस्त दिसत होतं.
झालं.
पुढं आल्यानंतर आता वाजले होते दीड वाजला होता. दीड वाजल्यानंतर मुलांना भूकही लागली होती. म्हटलं चला थोडंसं काहीतरी जेवण करून घेऊयात म्हणून इथे जगदंबा हॉटेल आहे, खूप छान आणि टेस्टी हॉटेल होतं, मस्त होतं. आता इथे थांबलो होतो तर इथे बघा सर्वात प्रथम एंट्रीलाच विठ्ठलाची मूर्ती होती आणि खूप छान आणि खूप मस्त होती, उंचपुरी होती अशी आणि हॉटेलही तसं खूप सुंदर होतं, एकदम स्वच्छता वगैरे सगळी छान होती अशी सगळ्या हॉटेलमध्ये. तर आता इथे जेवण मागवलं होतं आम्ही आता, कारण सगळे बरेच जण असल्यामुळे आम्ही एकत्र जेवण मागवलं होतं सगळ्यांनी. ते ते मुलांच्या आवडीचंच घेतलं होतं. असं एक कोल्हापुरी पनीर, कोल्हापुरी व्हेज भाजी घेतली होती आणि मुलांसाठी क पनीर मसाला घेतला होता. तर त्यांचं ते फेवरेट, ऑलवेज फेवरेट म्हणजे बटर पनीर मसाला. तर इथं आता छानपैकी आपलं जेवण वगैरे झालेलं आहे आणि आता आपण चाललेलो आहोत पुढे. आणि आपल्याला अजून आपल्याला खूप लांब जायचं होतं. आता इथे जो घाट लागलेला आहे आपल्याला तो तुळजापूरचा घाट लागलेला आहे आणि इथून आता आता आपण वरती जाणार आहोत. ह्या घाटाघाटाने वरती जाऊन आपण जाणार आहोत मंदिरामध्ये म्हणजे तुळजापूरमध्ये. तर हे पहा आता संध्याकाळचे वाजले होते चार वाजले होते आम्हाला इथंपर्यंत पोहोचण्यासाठी. आता इथे बघा तुळजापूरमध्ये एंट्री केल्यानंतर समोरच आपल्याला दिसत आहे भला मोठा असा उंचपुरा शिवाजी महाराजांचा पुतळा. हे बघा किती छान आहे आणि राऊंड सर्कल आहे, म्हणजे कुठल्याही बाजूने गेलं तरी तुम्हाला ते छान आणि खूप मोठा असा अप्रतिम पुतळा दिस दिसतो. तर आता इथून चाललो होतो आपण मंदिरात, गाडी पार्किंग वगैरे लावली होती आणि तिथे आपल्याला पुजारी भेटले होते. तर ते आपल्याला दर्शनासाठी दर्शनासाठी आपल्याला पास वगैरे ते काढून देणार होते, कारण लाईन खूप होती आणि आपल्याला पुढेही प्रवास करायचा होता. इथून आपल्याला जायचं होतं अक्कलकोटला, त्यामुळे हे जे आहे ते एजंट त्यांच्या थ्रू आता आम्ही जाणार होतो, ते आम्हाला पास काढून देणार होते आणि आम्ही डायरेक्ट मंदिरात जाऊन पूजा वगैरे करून येणार होतो. आता इथे बघा हे वरती जे हिरवं कापड लावलेलं आहे ते कशासाठी, तर ऊन खूप आहे आणि जे भक्त लोक आहेत ते काही बिना चप्पलचेही जातात आणि लहान लहान मुलांना ऊन लागतं, त्यासाठी ते उन्हा जास्त ऊन लागू नये म्हणून त्यांनी ते हिरवं कापडाची छानपैकी अशी सोय केलेली आहे. कारण आजूबाजूला दोन्ही साईडला दुकानं आहेत बघा आणि लोक कसे शॉपिंगसाठी थांबतात, काही ना काही लोकांना हे सर्वांनाच घ्यायचं असतं, प्रसाद असतो, कुंकू, तुळजापूरचं कुंकूही छान फेमस आहे, ते घ्यायचं असतं, त्यामुळे ते हिरवं कापड लावून ते छानपैकी उन्हापासून बचाव करण्यासाठी ते कापड लावलेलं आहे. तर आता इथं आलो आपण पास घेण्यासाठी, तर इथं पास घ्यायचं होतं, तिथेही लाईन होती, कारण जर डायरेक्ट दर्शन करण्यासाठी गेलो असतो तर खूप लांब लाईन होती. पण आता आपण इथं आलेलो पास घेण्यासाठी आणि एकाला दोनशे रुपये, मोठ्या माणसाला दोनशे रुपये आणि छोटे तर काही छोट्यांना नव्हतं, त्यामुळं काही प्रश्न आला नाही. त्याच्यामुळे आम्ही पास घेण्याच्या लाईनमध्ये लागलो होतो इथे पहा. आता पास वगैरे घेतल्यानंतर आम्ही डायरेक्ट मंदिरामध्ये गेलो.
खूप सुंदर आणि खूप छान अशी गर्दीही होती. आता इथे आम्ही मंदिरात गेल्यानंतर पूजा पूजा वगैरे सगळी केली. आणि तिथं मंदिरामध्ये शूट करायला अलाउड नव्हतं, त्याच्यामुळे तिथला शूट काही केलेला नाही आम्ही. हे पहा, आता इथं पूजा वगैरे होऊन सगळं बाहेर आलेलो आहेत आम्ही. आणि हे पहा, खूप सुंदर मनासारखी जशी पाहिजे होती तशी आपण पूजा वगैरे केलेली आहे. आणि म्हटलं चला आता थोडासा राऊंड मारून येऊया, म्हणून आम्ही मी आणि सोहम असं राऊंड मारत होतो. अगदी दा गाभाऱ्यामध्ये जाऊन पूजा केलेली आहे, आरतीही केलेली आहे. आणि आता जसं आम्ही बाहेर पडलो होतो, जे लोक ते सगळे भक्तिभावाने खूप छान, गर्दी नाही काय नाही, खूप छान अशा आनंदाने दर्शन घेत होते. आता इथे बघा, समोर एंट्री केल्यानंतर समोर छानपैकी अशा मंदिर आहे, यज्ञ मंडप आहे आहे तिथं छानपैकी असं दर्शन घेऊन इथे ही ज्योत आहे त्याचंही दर्शन घ्यावं घ्यायचं असतं. मग इथे दर्शन वगैरे घेतल्यानंतर पुन्हा आम्ही गेलो, कारण आम्हाला ते जो तुळजामध्ये जो फेमस म्हणजे आहे तो दगड, त्या दगडावरती जो हात ठेवून जो उजवी किंवा डावी असा कौल देतो तिथं आम्हाला जायचं होतं, म्हणून आम्ही तेही केलं. पाहू शकता इथे तिथे खूप गर्दी होती. आणि असं नाही की आता इथे बघा, इथे दहा रुपये दिले ना की आपलं आपली मनातली इच्छा जी असेल ती बोलायची, आणि जर आपली इच्छा पूर्ण होणार असेल तर उजवी देतं आणि इच्छा पूर्ण नसेल तर डावी देतं. पण आम्ही तिघांनीही केलं, मी केलं, सोमनी केलं आणि वेदांनीही केलं. आता त्या दोघांनी काय बोललं हे काय मला सांगितलं नाही त्यांनी, पण त्या दोघांनाही केलं, कारण त्यांना जास्त एवढं काही कळत नाही. सोमला तरी कळतं पण वेदांचं नाही, म्हणून ठीक आहे. पण आता ते छान आहे, छान वाटलं ते तसं करून.
डोळे बंद कर, डोळे बंद कर. पप्पाकडे माग, तुला काय मागायचंय?
मुलगी थोडीशी खुश झाली आणि मस्त वाटलं. मला खूप दिवसापासून हे करायचं होतं, शेवटी फायनली ते आज केलं मी. आणि विशेष म्हणजे आज इतके नवीन नवरा नवरीची जोडी होती खूप. न लग्न झाल्यानंतर फ पहिल्यांदा द दर्शनाला येतात तर खूप जोडे होते अशा दर्शनासाठी आलेल्या. तर वेदांत आमचा खूप खुश होता नवरा नवरीला बघून. इथे बघा आता छानपैकी आता हे जे केलं आहे ते सगळं फोटो सेशनसाठी म्हणा किंवा जर गर्दी असेल मंदिरात तर हे बसण्यासाठी छानपैकी अशा स्टेप केलेल्या आहेत. इथे लोक फोटोशूटही छानपैकी करत होते आणि आरामालाही बसले होते. म्हणून आम्ही थोडा वेळ तिथं बसलो, थोडंही तिथे थोडं फोटोशूट वगैरे केलं आणि मग आम्ही निघालो होतो पुढच्या प्रवासाला. तर पुढच्या प्रवासाला जाण्या अगोदर आम्हाला ते थोडासा प्रसाद घ्यायचा होता, थोडं हळदी कुंकूही घ्यायचं होतं, म्हणून आम्ही जस्ट दुकानात बाहेर आलो आणि त्याची थोडीशी शॉपिंग केली. आणि तुळजापूर आल्यानंतर या दोन दोन बांगड्या का होईना सवासणींनी ह्या घालायच्याच असतात, म्हणून आम्ही इथे एक अर्धा अर्धा डझन दोघींनीही ह्या बांगड्या घेतल्या आणि दोन दोनच घातल्या होत्या, जास्त काही घातल्या होत्या, दोन दोन, कारण दोन दोन ह्या घरी येऊन आपल्या मंदिरात ठेवायच्या असतात म्हणून. तर इथे त्यांच्याकडे पैसे सुट्टे नव्हते म्हणून आम्ही थोडे त्यांना सुट्टी आणून दिले, तेही त्यांनी दिले. तिथं छानपैकी अशा बांगड्यांची खरेदी झाली आणि पुढे गेल्यानंतर थोडासा प्रसाद घेतला. कारण आपण देवदर्शन आलं की आपण घरी जातो, घरी गेल्यानंतर सर्वांना असं वाटतं हे देवदर्शन आले तर आपल्याला आपल्यालाही आपण प्रसाद द्यावा, म्हणून आम्ही इथं छानपैकी असा प्रसाद घेतलेला आहे. पेढे घेतले आणि जो आपला मुरमुऱ्याचा प्रसाद असतो तोही घेतला. तर तिथं कुंकू मी शोधत होते, पण इथलं कुंकू थोडंसं केमिकल विरहित वाटलं म्हणून मी तिथे एक शेजारीच कारखाना होता, तिथं आम्ही कुंकू घेण्यासाठी गेलो. तर कारखान्यातून कुंकू वगैरे घेतल्यानंतर आम्ही निघालो होतो परतीच्या प्रवासाला, म्हणजे आता आम्हाला जायचं होतं अक्कलकोटला. आणि संध्याकाळचे वाजले होते सहा वाजले होते. आणि हे बघा सूर्य किती छान मावळला होता, इतकं सुंदर दृश्य होतं ना, खरंच अगदी खूप आनंद वाटला मनाला. पाहू शकता तुम्ही सनसेट पॉईंट. आपण थोडक्यात महाबळेश्वरला जातो, पाचगणीला जातो, अनेक ठिकाणी जातो की तिथून सनसेट हा खूप छान दिसतो. पण आम्ही चालत्या गाडीतूनही सनसेट इतका छान बघितला, खूप सुंदर वाटलं होतं. पाहू शकता कसं जसं जसं जवळ जाईन तसं तसं असं वाटत होतं सूर्य आपल्या जवळ येतो काय, आणि त्याचा कलरही खूप छान असा चेंज होत होता. खूप छान सुंदर असं दृश्य होतं. तर आता आम्ही पोहोचलेलो आहे अक्कलकोटमध्ये आणि अक्कलकोटमध्ये आमचं स्वागत केलेलं आहे पावसाने, कारण उन्हाळ्यातही पाऊस पडणं ही खरंच वेगळीच गोष्ट आहे. पण इथे पाऊस पडत होता आणि आम्हाला रूम शोधण्यासाठी खूप त्रास झाला, रूम आम्हाला मिळतही नव्हती. तर कसा वाटला आजचा ब्लॉग? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि प्लीज चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण भेटणार आहोत उद्याच्या ब्लॉगमध्ये. उद्या आपण कुठल्या देवदर्शनाला जाणार आहोत ते पाहूयात.